नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर सर्वात आधी माझ्या मैत्रिणींना, ताईंना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर व्हिडिओ थोडासा लेट येणार आहे आपला, तर समजून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कसा वाटला तेही सांगायला अजिबात विसरू नका. आणि सर्वांना आपल्या फॅमिलीला महाशिवरात्रीच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी घरातील देवपूजा कशी केलेली आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि ह्या ब्लाऊजची जी बाही आहे ती कशा पद्धतीनं मी स्टिच करताना दाखवलेली आहे, थोडं फारच दाखवलेलं आहे, जास्त काही दाखवलेलं नाही आहे. तरी पण म्हणजे दुपारीच्या वेळेत मी काय करते, जर मला असं वाटलं की आपण हे हे करूया तर तुमच्याबरोबर थोडासा शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर अशा पद्धतीने ही ब्लाऊजची बाही शिवलेली आहे आणि साधा सिंपल ब्लाऊज आहे. तर तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आता आपण व्हिडिओला कंटिन्यू करूया.
अशा पद्धतीने आजची देवपूजा मी केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बघा बेसिंगमधला जो हा नळ आहे ना तो कशा प्रकारे झालेला आहे. पाणी पण व्यवस्थित असं येत नव्हतं आणि ज्यावेळी आम्ही तर राहायला आलो ना तर त्यातनं कापसासारखं पाणी पडत होतं आणि आता तसं पडत नव्हतं. तर इथं प्लंबर पण काही जवळ वगैरे नाही, माझ्या ओळखीचा नाही, मग मीच प्रयत्न केला आणि हे जे नळाचं पुढची साईड आहे ती काढली आणि आता ही किती घाण झालेली आहे बघा. तर आता आपण ह्याला स्वच्छ करूया. तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते पाहूया. तर अर्धा लिंबू मी घेतलेला आहे, छान असं पिळून घेते. तर त्याच्यानंतर बघा हा सोडा आहे, मिठा सोडा म्हणजे जो आपण भजीला वगैरे वापरतो तो. तर साधारण आपल्याला आहे ना अर्धा चमचा इतकं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बेकिंग पावडर आपल्याला इथं लागणार आहे, ती पण अर्धा चमचा होईल इतकंच घ्यायची आहे आपल्याला. आणि जे विनेगर आहे ना ते अर्ध टोपण आपल्याला घ्यायचं आहे. तर आता मी इथं तुम्हाला असं दाखवत आहे, पण अर्धा टोपण घ्या आणि छान असं मिक्स करायचं. आणि त्याच्यामध्ये ना ते आपण काढलेलं होतं नळाच्या पुढचं ना ते 1 तासासाठी आता ह्यामध्ये ठेवायचं आहे. तोपर्यंत माझी सर्व कामं करून घेते. तर आता ह्याला 1 तास झालेला आहे. इथं तुम्ही पाहू शकताय माझं धुणं भांडी वगैरे सगळं झालं. म्हटलं चला हे निवांत वेळी आपण करूया, कारण की ह्याला गडबड करून चालत नाही, व्यवस्थित निघायला पाहिजे. तर थोडं स्क्रबरनं मी पहिल्यांदा घासून घेतलेलं आहे आणि नंतर चाकूच्या साह्यानं मी ह्याला अशा प्रकारे आहे ना काढत आहे, कारण की क्षार जे असतात ना ते स्क्रबरनं निघत नाहीत, तर त्यासाठी तर हा चाकू आहे ना जास्त धारदार नाही आहे, तर त्यासाठी मी हा वापरलेला आहे. आणि तुम्ही जर कोणी करणार असला तर थोडंसं जपून करा, मला थोडं सवय आहे, तर त्यासाठी मी अशा पद्धतीने ना हे स्वच्छ असं करून घेते. तुम्ही तर पाहू शकता लगेचच ह्याच्यावरचे जे क्षार वगैरे आहेत ना ते लगेचच निघलेले आहेत. थोडेफार जरी राहिले तर ते आपण काढून घ्यायचे. तर बघा इथं थोडंसं राहिलेलं आहे, तर तेही मी लगेच असं काढून घेणार आहे. आणि छान असं हे क्लीन होते, तर त्यासाठी मग म्हटलं चला तुमच्याबरोबर असं एकदा शेअर करूया. मी अनेकदा हे काढलेलं होतं, त्याला झाली 6 महिने, तर 6 महिन्याच्या नंतर ह्याला असं पुन्हा झालेलं आहे. त्याच्यानंतर बघा ती जी तोटी असते ना त्याचा जो पुढचा भाग असतो तो पण मी इथं घेतलेला आहे, तर तो पण छान असा मी चाकून थोडासा घासलेला आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकताय की दोन्हीतला फरक. तर आता ह्यातून पाणी खूप छान असं येणार आहे. तर हे सारखं सारखं करून पण नाही चालत, कारण की जे पुढचा जो भाग आहे ना तो प्लास्टिक सारखा आहे आणि वरचं जे आहे ते स्टीलचं आहे आणि आपण राहतोय भाड्यानं आणि त्यामुळं आहे ना मग लोकांची वस्तू खराब नको व्हायला, त्यासाठी जरा जपून केलेलं बरं असते. आपण आपल्या पद्धतीनं स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करत असतोय. तर इथं पाहू शकताय पाणी किती छान आणि कापसासारखं येत आहे. तर अशा पद्धतीनं आजचा हा नळा दोन्ही पण मी छान असे क्लीन केलेले आहेत. त्याच्यानंतर बघा जे मी पुदिना वगैरे लावला होता वांग्याचे झाड वगैरे, तर पुदिना खूप असा आलेला होता आणि कटिंग केलं की पुन्हा छान त्याची ग्रोथ होते म्हणताना इतका सारा मी पुदिना काढलेला आहे, स्वच्छ 2 ते 3 पाण्यानं धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्याचं थोडं पाणी सुकलं की आपण ह्याचे एक एक पान आहे ना साईडला करून घ्यायचे आहे, ते तुम्ही पुढे पाहालच.
उन्हात नाही, घरातच सुकवायचे आहेत. तर चला तर आता मी पान वगैरे काढून घेते. तर अशा पद्धतीनं सगळं पाणी आहे ना ह्यातलं निघून गेलेलं आहे. आता आपण ह्याचे एक एक पानं मोकळी करून घेऊया. तर आता अशा पद्धतीने आहे ना सगळी पानं मी इथं मोकळी करून घेते.
तर इथं पाहू शकताय तुम्ही मी सर्व पानं मोकळी करून घेतलेली आहेत आणि इतकी ह्याचे ना देठ राहिलेले आहेत, आता ते मी टाकून देणार आहे. आणि एक पेपर घेतलेला आहे आणि त्या पेपरमध्ये ही सर्व जे आपण पाला काढलेला आहे ना तो टाकायचा. आणि पेपरला आपण पॅक करताना बघा जास्त असं घट्ट असं ह्याला आहे ना पॅक नाही करायचं, असं हलकं हलकंच, जेणेकरून आहे ना त्याच्यामध्ये हा पाला आहे ना जास्त गच्च असा दाबला जाणार नाही. ह्या पद्धतीनं आपल्याला हे पाकिट तयार करायचं आहे. तर मी अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे, मला जमते तसं, आणि फ्रीजमध्ये ठेवते.
आणि बघा इथं मी उपवासाला पापड तळलेले आहेत, संध्याकाळी शाबू खाईन. तर दुपारच्याला मी अशा पद्धतीनं पापड तळले आणि पापडाचाच नैवेद्य महादेवांना आणि सर्व देवांना मी इथं दाखवलेला आहे. तर चला तर मी जो ब्लाऊज घातलेला होता त्याची बाही दाखवते. तर इथं बघा बाहीच्या डब्बल आपल्याला कापड घ्यायचं आहे आणि तिथे खून करून घ्यायची आहे. आणि तिथं लागलंच मी कट मारते, पण कट दिसून येत नाही, त्यासाठी खडूनच मार्क करावे लागणार आहे आपल्याला, कारण की कापड खूप असं आहे ना मऊ आहे आणि सरकते खूप. पण सध्या ट्रेंडिंगमध्ये बाही आहे आणि सर्वजण काटापदराच्या साडीवर शिवतात, तर मी म्हटलं चला आपण असं ट्राय करूया. तर इथं 8 इंचाचं कापड इथं राहिलेलं आहे. तर आता त्यामध्ये मी 1.5-1.5 इंचाचं इतकं मार्किंग करून घेणार आहे. इथं तुम्ही पाहू शकताय, त्याच्यामुळं प्लेट खूप छान अशा होतात आणि हे कापड खूप मऊ असल्यामुळे आहे ना प्लेटा पण छान दिसतात ज्यावेळी आपण करतो त्यावेळी. तर 5 प्लेटा झालेल्या आहेत. आता पूर्ण कापड इथं पाहू शकताय तर 15 इंच इतकं आहे. तर आता हे डब्बल म्हणला तर 30 इंचाचं कापड आहे. आणि आता ह्याचा मध्यभाग जिथून होता ना तिथून पुन्हा मी 1.5-1.5 इंचाचेच मार्किंग करणार आहे. अशा पद्धतीने इथं पण 5 आपले मार्किंग होतात. तर ह्याच्यावरती खडून केलं ना दिसत होतं, त्यामुळे मग मी खडूनच इथं करून तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि असं एकावर एक एकावर एक इथं आहे ना पूर्ण ह्या 5 प्लेट आहेत ना त्या इकडं तिकडं न सरकू देता अशा प्रकारे एकावर एकच ठेवायच्या आहेत आणि छान असं टीप मारून घेतलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकताय. त्याच पद्धतीनं पुढच्या पण प्लेटा ज्या आहेत त्या एकावर एकच ठेवायच्या आहे, मागे पुढे करायची नाही आहे. अशा पद्धतीनं सर्व 5 प्लेट आहेत ना इथं पण मी टीप मारून घेते. तर कापड थोडंसं मऊ असल्यामुळे ना आपल्याला त्याला ॲडजस्ट करायला थोडंसं अवघड जाते, पण काही नाही, सोपी आहे बाही. तर बिना अस्तरची आहे, मी ह्याला अस्तरचा वापर केलेला नाही आहे, कारण की साडीमध्ये पीस खूप कमी होतं, तेवढ्यामध्ये ही बाही झालेली आहे फक्त. आणि तुम्ही पाहिलेलं आहे मी ब्लाऊज घातलेलं की ते वेगळ्या पिसाचं म्हणजे आपलं 80 सेंटीमीटरचं पीस असते ना त्यामध्ये मी ते स्टिच केलेलं आहे. आता बघा इथं पण मी मध्य काढून घेतला आणि इथं मात्र ज्या चुन्या आहेत ना त्या पाव पाव इंचाच्या अंतरावरती आपल्याला टिपा देऊन घ्यायच्या आहेत, एकावर एक ठेवायच्या नाहीत, खालच्या साईडला फक्त एकावर एक ठेवायच्या आहेत. आणि अशा पद्धतीनं 5 ही ज्या आपल्या ह्या प्लेट आहेत त्या पाव पाव इंचाच्या अंतरावरती स्टिच करून घ्यायच्या आहेत आणि घातल्यावरती खूप छान अशी ही बाही दिसते, तुम्ही पाहिलीच आहे.
तर आता माझ्या ह्या 5 प्लेटा झालेल्या आहेत. आता आपण पुढच्या पण अशाच पद्धतीने आहे ना 5 प्लेटा टाकून घेऊया. तर इथं पाहू शकताय आता हे कापड आहे ना एकदम कडक नाही आहे, त्यामुळे तुम्हाला हे नीट दिसत नाही, पण अशा पद्धतीने हे छान अशा प्लेटा झालेल्या आहेत. तर चला तर आपण पुढच्या प्लेटा टाकून घेऊया. त्या पण अशा बघा पाव पाव इंच अंतर सोडूनच आपल्याला स्टिच करायच्या आहेत. आणि खूप छान पहिल्यांदा जरी शिवत असला तरी पण अशा पद्धतीने जर शिवला ना तर बाही खूप छानच होणार आहे आणि तुमची पण छानच येणार आहे बाही. तर अशा पद्धतीनं एकदा इकडून आणि एकदा तिकडून अशा पद्धतीनं टीप मारून मी घेतलेली आहे. आणि राहिलेलं सगळा दोरा वगैरे कट करून घेतला. आणि अशा पद्धतीने इथं बघा हा फुग्याचा पफ तयार झालेला आहे. आणि इथं 2.5 इंचाला खून करून घेतलेली आहे. आणि आपण अस्तर लावणार नाही आहे, तर त्यासाठी आहे ना मी इथं अर्धा इंचासाठी आहे ना कपड्यावरतीच मार्किंग तुम्हाला पुढं दाखवणार आहे. आणि बघा 2.5 इंच फोल्ड करायचं आणि बाही बरोबर सरळ कट करून घ्यायची आहे आपल्याला, जेणेकरून आपल्याला ती आकाराला द्यायला पण खूप सोपी जाते. आणि जे तिरकं कापड झालेलं आहे ना ते आपल्याला अशा पद्धतीने आहे ना कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून फिनिशिंग बाहीचं खूप छान असे येते. तर साडीतलं कापड कमी असल्यामुळे आहे ना मला साईडला थोडा थोडा जोड द्यावा लागलेला आहे. तर तुम्ही आहे ना जर जास्त कापड असलं तर तुम्हाला जोड नाही द्यावा लागणार, पण आता माझ्याकडं कापड नव्हतं तर मला ह्यातच ॲडजस्ट करायचं होतं, म्हणून मी अशा पद्धतीनं हा ब्लाऊज शिवलेला आहे. तर बघा आपण पेपरवरती 2.5 इंचाचं माप टाकलं होतं आणि इथं 3 इंचाचं टाकलेलं आहे, अर्धा इंच आपल्याला शिवून जाणार आहे. तर हे दोन्ही पण एकावर एक ठेवून मी 3 इंचाचं कापड इथं कट करून घेणार आहे, जेणेकरून आपली आहे ना 10 इंचाची बाही प्रॉपर अशी इथं तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. आणि आहे ना इथं तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीने अर्धा इंच सोडून आपल्याला ही टीप द्यायची आहे. आणि इथं माझा कॅमेरा हालत होत आहे, मला आता व्हिडिओ करताना समजलेलं आहे, त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी. तर अशा पद्धतीनं ही पूर्ण टीप मारून घ्यायची आहे. आणि नंतर आहे ना ह्याच्यावरती आपल्याला दाब टीप द्यायची आहे. तर इथं पाहू शकताय, तर कॅमेरा हालत आहे तरी पण मी आता दाखवलेला आहे, कारण की अर्धवटच कसं दाखवायचं नाही का त्यासाठी. तर अशा पद्धतीनं ही टीप मारून झालेली आहे.
नंतर बघा अशा पद्धतीने बाही लावून बघायची. मला वाटलं की नाही बघा बाही एवढी मोठी कशी काय झाली, तर इथं मी दुमडलेलं होतं. तर लक्षपूर्वक करा म्हणजे लक्षात येईल. तर माझ्या लगेच लक्षात आलं आणि मी बाही उघडून व्यवस्थित अशी माप टाकून बघितलं तर आपलं व्यवस्थित असं हे माप आलेलं आहे. तर चला मी दुसरी पण बाही तयार करून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने आहे ना माझ्याकडे लेस होती, तर ती लेस पण इथं मी आहे ना जी आपली टीप मधली होती ती दिसू नये त्यासाठी आहे ना मी इथं छान अशी लेस लावलेली आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना मी फुलं वगैरे जी केली होती ना तर ती काही ह्यामध्ये दाखवलेली नाही आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा होत होता. तर दोन्ही साईडून आहे ना आपल्याला असं छान असं ह्याला लेसला टीप मारून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीनं आता अशीच बाही आहे ना मी तुम्हाला ब्लाऊजला स्टिच करून दाखवते. फुलं ते मी नंतर केलेली होती. आणि तुम्हाला कशी वाटली ही बाही कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर इथं पाहू शकताय अस्तर वगैरे काहीही नाही आहे आपल्या ह्या ब्लाऊजला, बिना अस्तरचाच ब्लाऊज आहे. आणि जर साडीमध्ये पीस कमी असलं तर अशा पद्धतीनं आपण ब्लाऊज स्टिच करू शकतोय. तर आता ह्याला पाठीला हात शिलाई मी करून घेते, बाकीचं हुक लुक पण सगळं करून घेते. अशा पद्धतीनं फूल तयार करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बटन लावलेलं आहे आणि इथं ना बटरफ्लायचा पॅच तयार केलेला आहे. असे पॅच आपल्याला बाजारात अजिबात मिळत नाहीत. आणि तुम्हाला जवळून दाखवते, खूप सुंदर असा हा पॅच तयार झालेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा, आवडला असला तर लाईक पण करा. आणि छान असं झाडाला वांग आलेलं आहे. रोज तुमचे दादा चैतन्याला म्हणायचे, मम्मीनं वांगं काढलंच नाही, मम्मीनं वांगं तुझ्या काढलंच नाही, वांगं किती मोठं झालेलं आहे. पण वांगं परिपक्व झालेलं नव्हतं, इतकं मोठं असं छान झालेलं नव्हतं, त्यासाठी मीही काढलेलं नव्हतं. आणि झाडाला एकच वांगं आलेलं होतं, त्यामुळं म्हटलं चला थोडंसं मोठं होऊ देऊया. तर छान असं तर मी तोडलेलं आहे आणि एकाच वांग्याची छान अशी वांग्याची रस्सा भाजी मी करणार आहे. तर व्हिडिओ पहा की मी वांग्याच्या भाजीला काय काय टाकत आहे. तर छान असं खोबरं भाजून घेतलेलं आहे, 2 चमचे खोबरं, 1 चमचा जिरे, लसूण, कोथिंबीर सुकलेली आहे आणि माझ्याकडे साठवून ठेवलेली असते. ते छान असं मिक्सरला बारीक केलं, त्याच्यामध्ये अर्धा टोमॅटो टाकून तेही छान असं बारीक केलेलं आहे. 1 टोमॅटो मी फ्लावरच्या भाजीसाठी ठेवलेला आहे आणि छान असं आता हे वाटण तयार झालेलं आहे. आणि चला आता आपण वांगं पण चिरून बघूया. तर तुम्ही पाहू शकताय मी योग्य वेळी हे वांगं तोडलेलं आहे, जास्त लहान नाही जास्त मोठं नाही.
आणि अशा पद्धतीने ना मी देठ काढून घेत असते पहिल्यापासून, तर त्यासाठी मी आत्ता पण देठ काढलेला आहे. आणि गेल्या वर्षीचं जे वांग्याचं झाड होतं ना त्याला काटे खूप होते आणि ह्यांनी एकही वांगं काढायला तिथं जात नव्हते, कारण की त्यांना काटा टोचण्याची भीती होती. आणि ह्या वर्षी तुम्ही इथं पाहू शकताय वांग्याला एकही काटा नाही. तर मला माहीत नव्हतं की ह्या झाडाला म्हणजे असं नाही का वांग्याला काटे नसतील. आणि त्या आजोबांनी मला छान असं वांग्याचं झाड दिलेलं आहे की वांग्याला काटे नाही आहेत. आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, कारण की वांगं काळं पडायला नको त्यासाठी. छान असं कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकलेले आहेत, वाटण टाकलेलं आहे, छान असं मिक्स केलेलं आहे. एक 5 मिनटं छान असं भाजून झाल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये आपले रेग्युलर जे मसाले आहेत ते टाकायचे आहेत. बघा 1.5 चमचाच इथं मी आता ह्यावेळी आहे ना कांदा लसूण चटणी वापरलेली आहे, कारण की एकच वांग आहे त्यासाठी. हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा धनेपूड आणि पाव चमचा कश्मीरी लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला. छान असं हे एक 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आणि मसाला जास्त करपायला नको त्यासाठी बघा इथं मी कोमटच पाणी मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरचं भांडं छान असं धुवून पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे. आणि 5 मिनिटासाठी आता आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ह्या भाजीला आहे ना कट वगैरे खूप छान येईल. तर कांदा लसूण चटणी मी कशा पद्धतीनं केलेली आहे ती मी थोडक्यात शेअर केलेली आहे, तर तुम्ही माझा पाठीमागचा व्हिडिओ तो पाहू शकताय आणि त्याची लिंक पण मी देईन तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आता जसं आपल्याला ह्याची रस्सा भाजी पाहिजे तसं आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. मी आणखीन थोडंसं टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, मीठ जास्त वापरलेलं नाही. आता छान असं हे भाजी आपण शिजवून घेऊया. तर इथं तुम्ही पाहू शकताय माझी फ्लावरची भाजी होईपर्यंत आहे ना इकडं वांगं छान असं शिजलेलं आहे आणि कलर वगैरे पण खूप छान आलेला आहे. आणि वांगं शिजलेलं आहे का नाही मी आता असं बघते, तर वांगं थोडंसं अर्धं कच्चं झालेलं आहे आणि गॅस मी बंद केलेला आहे. आणि इथं पाहू शकताय ताटामध्ये 2 चपाती, वांग्याची भाजी, फ्लावरची भाजी, त्याचबरोबर दही भात असा देवाला छान असा नैवेद्य दाखवते. तर आम्ही आलेलो आहोत माचनूरला महादेवाच्या मंदिरामध्ये आणि तुम्हाला छान असं मी इथं दर्शन देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर छान असं दर्शन घ्या.
तर इथं पाहू शकताय मी गळ्यात घातलेला आहे, गाऊनवरतीच घातलेला आहे, चेंज केला आता आणि खूप छान दिसत आहे. आणि मला असं लॉंग घ्यायचं होतं, पहिलं जे होतं ना ते इथंपर्यंत बरोबर ह्या मापाचंच होतं आणि आता इतकं मोठं घेतलेलं आहे. आणि हे फक्त 100 रुपयाला बसलेलं आहे. आणि कसं वाटतंय ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर हा हार 100 रुपयाला बसलेला आहे आणि हे जे 12 बो आहेत ते 40 रुपयाला. हे 10-10 रुपयाला क्लचर मिळालेले आहेत, खूप छान आहेत. मी ज्यावेळी एकदा मला श्रीधरनं की माझ्या भावाने घेऊन दिले होते ना सांगलीमध्ये, ते 30 रुपयाला एक होते आणि आता इथे यात्रेत मला 10-10 रुपयाला भेटलेले आहेत. आणि हे 10-10 रुपयाला आराध्याला एक द्यायचं. आणि हे सांगितलं होतं 40-40 रुपयाला आणि 30-30 रुपयाला शेवटी घेतलेलं आहे. तर मी खूप दिवस झालं हे शोधत होते, फायनली मला मिळालेलं आहे. प्लॅस्टिक कसं कुजतंय आणि तुटतंय ना, तर ते असं भानगड नाही कुजायचं आणि तुटायचं उन्हात जरी ठेवलं तरी, कारण की मी जो कपड्याला लावायचा साबण आहे ना तो वरती ठेवत असते सुकण्यासाठी, तर त्यासाठी घेतलेला आहे. आणि ही छोटीशी माझी खरेदी.
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.